पुण्यातले TOP 10 गणपती देखावे जे प्रत्येकाने न चुकता ह्या वर्षी पाहिलेच पाहिजे. पहिला म्हणजे निंबाळकर तालीम मंडळाने सादर केलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित अंगावर काटा आणणारा जिवंत देखावा. दुसरा आहे शनिपार मंडळ ट्रस्टने साकारलेला जलमय द्वारका. हजारो वर्षांपूर्वी समुद्रात बुडालेल्या श्रीकृष्णाच्या द्वारका नगरीचे सुंदर चित्रण इथे केले आहे. पुढचा आहे जिवंत देखावा श्री खंडेरायांच्या जीवनावर आधारित प्रसंग या सर्व कलाकारांनी अत्यंत मेहनतीने सुंदररित्या साकारले आहेत. साने गुरुजी तरुण मंडळाने तर कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराची सुंदर प्रतिकृती साकारली आहे. त्यामुळे पुण्यातच भक्तांना अंबाबाईचे सुद्धा दर्शन घेण्याची संधी यावेळी प्राप्त झाली आहे. थोडं थ्रिल अनुभवायचं असेल तर नारायण पेठेतल्या भरत मित्र मंडळाने साकारलेल्या भूत बंगल्याच्या देखाव्याला नक्की भेट द्या. एफ सी रोडवरील केसरिया मित्र मंडळाने पुणेकरांसाठी ह्या वर्षी खास गंगा आरतीचे आयोजन केले आहे. जंगली महाराज रस्त्यावरील शिवाजीनगर गणेशोत्सव मंडळाने साकारला आहे रक्तबीज राक्षसाच्या वधाचा चित्तथरारक जिवंत देखावा. तर डेक्कन जिमखान्याजवळील श्रीकृष्ण मंडळाने साकारला आहे अंधारबन जंगलाचा देखावा, जिथे गेल्यावर आपल्याला जंगलाचा अनुभव घेता येतो. शनिवार पेठेतल्या बालविकास मंडळाने उभारले आहे तेलंगणामधले स्वर्णगिरी वेंकटेश्वरा स्वामी मंदिर. अजून एक आवर्जून पाहावा असा देखावा म्हणजे शुक्रवार पेठेतल्या सेवा मित्र मंडळाने साकारलेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि चांगदेव महाराजांच्या अद्वितीय भेटीचा जिवंत देखावा. तुम्हालाही पुण्यातले असेच नवनवीन देखावे माहीत असतील तर त्याची माहिती कमेंटमध्ये जरूर लिहा.